नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस तुरीच्या भावामध्ये वाढ होत असून आज महाराष्ट्रात तूरला काय भाव मिळतोय पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलवरून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आहे दोन क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार, तर जास्तीत जास्त दर सुद्धा नऊ हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. आवक आहे तीन हजार दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला नऊ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार दोनशे सदतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा. तुरीचं ला प्रमाण आहे लाल, आवक आहे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला नऊ हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक आहे तीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला नऊ हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आहे एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला नऊ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आहे तीन क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार शंभर, तर जास्तीचा दर सुद्धा दहा हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आहे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला नऊ हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीचा दर मिळाला नऊ हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार दोनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. आवक आहे चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला नऊ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे एकशे एक्कावन्न क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे दोनशे दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आहे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला नऊ हजार नऊशे न्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार तीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार साठ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.